लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जान्हवी रागारागाने बॅग घेऊन खाली येते खरी, पण तिला घराचा दरवाजा उघडण्याचा लॉकच माहीत नसतो. जयंतसुद्धा तिच्या मागे येतो. जयंत जान्हवीचे पाय धरून माफी मागत असतो, जान्हवी मला माफ कर, पण जान्हवी प्रचंड चिडलेली असते. त्यानंतर जयंतसुद्धा फार चिडतो आणि तो तिथलीच काठी घेऊन जान्हवीसमोर उभा राहतो. जान्हवी खूप घाबरते. जान्हवीला आणि आपल्या सगळ्यांना आता वाटते की जयंत जान्हवीला आता फोडून काढणार आहे, पण जयंत खूप हुशार आहे. त्याला त्याचं मास्टर माइंड खूप भारी चालतं. तो जान्हवीला मारत नाही तर तो स्वतःच्या जखमेवर त्या काठीने मारून घेतो आणि जान्हवीला पुन्हा इमोशनल ब्लॅकमेल करतो. त्यानंतर जयंत जान्हवीची समजूत काढतो आणि तिला म्हणतो की मी दुपारी ऑफिसमधून लवकर येतो आणि आपण तुझ्या बाबांना भेटायला जाऊया. त्यानंतर जान्हवी लगेच जयंतला ब्रेकफास्ट घेऊन येते आणि जान्हवी जयंतचा जयंतवरचा राग पूर्ण विसरते. इकडे जयंतने आता घरामध्ये जॅमर बसवलेला आहे, जेणेकरून जान्हवीच्या फोनची रेंज निघून जावी आणि तो ऑफिसला निघून जातो. त्यानंतर तो जान्हवीची मजा बघतो. जान्हवी फोन करण्यासाठी फोन घेते तर तिच्या मोबाईलची रेंज गेलेली असते हे तिला समजतं आणि जान्हवी आईबाबांशी फोनवर बोलण्यासाठी कासावीस झालेली असते. तिला कशातच चैन पडत नसते. त्यानंतर जान्हवी पुन्हा घराचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते आणि ती चाकू घेऊन येते. त्यानंतर दरवाजा उघडत नाही हे बघितल्यावर जान्हवी असा विचार करते की मला हा दरवाजासुद्धा उघडता येत नाही आहे, मला माझ्या बाबांना खूप भेटायचं आहे, तर देवा आता तूच मला मदत कर, नाहीतर मी माझ्या स्वतःच्या जीवाचंच काहीतरी बरं वाईट करून घेते. असं तिचं मानसिक संतुलन आता जान्हवीचं पूर्ण ढासळलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ती घरामध्ये जोरजोरात देवाचा धावा करत रडत बसलेली असते. आता जान्हवीला कोण मदत करणार आणि जयंत तिला बाबांकडे भेटायला नेणार का?